जोडायचे आहेत, आपले डोळे बंद ठेवायचे आहेत. हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवते तथागतावर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशात, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची. मनचक्षुंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन, तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणते. आकाशासमान सर्वसमावेशक ती तुझी भूमी आहे. ती अनंत आणि असीम. सन्मार्गानुसारी तुझी करुणा आणि मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ आहे. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा जणू परिपाक आणि तुझा ज्ञानप्रकाश सर्वव्यापी पसरतो. जणू चंद्र सूर्याचे रूपदर्पण असते. माझी अशी प्रार्थना, तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करोत सत्यघोष सदोदित. हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा. मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही. तुझे व्हावे साक्षात दर्शन, हीच करते प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्यभूमीत हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त. साधू साधू साधू. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं या ठिकाणी पठण होत असताना आपण या ठिकाणी विशाखा ही पाहत आहोत कालपासून. आणि विशाखा पाहत असताना आपण या ठिकाणी कुठपर्यंत आलो होतो मग बोला? विशाखा काल पाहिलेली आहे. कोण कोण होतं विशाखा पाहायला? बोला
सांगायला का?
बोला.
पंच बोलिवले.
पंचानं न्यायनिवाडा केला, सत्याचा शोध लावला आणि विशाखा म्हणती, आता मी राहणार नाही, मी चालले जाते. दास्याला म्हणायली, माझा रथ
रथ तयार ठेवा. बरोबर आहे नाटकराई, अभिनंदन आपलं. तर इथपर्यंत आपण काल आलो होतो आणि काल जे आपल्याला घाई होती, पाणी आलेलं होतं, कारण मलाही वेळ झालता यायला, आणि म्हणून आपण या ठिकाणी केवळ 2-3 शब्दामध्ये विश्लेषण केलेलं आहे. आणि मग ती रथ आणा म्हणते, तयारी ठेवा.
ये पढ़ते रहेंगे।
थोडंसं तो हाँ, 2-3 वर्ड्स लेना पड़ेगा ना वो.
कल का विषय, कल का रिपीट.
हाँ, शॉर्ट शॉर्ट. तर या ठिकाणी ज्यावेळेस ते आपल्या सुनासोबत जात होते भगवंताच्या विहारामध्ये, त्यावेळेस त्यांना जाताना जे जैन तीर्थकर भेटले आणि मग त्यांना म्हटले की मी पेंडॉलमध्ये नाही, परंतु बाजूला बसून ऐकतो. त्यानंतर ज्यावेळेस जातात आणि भगवंताची जी अमृतवाणी आहे, ही अमृतवाणी मात्र त्यांच्या ज्या कानावर पडते आणि त्यांना मात्र या ठिकाणी राहवत नाही आणि मग ते पेंडॉलमध्ये येऊन बसतात. आणि पेंडॉलमध्ये येऊन बसल्यानंतर त्या ठिकाणी भगवंताचे जे शब्द आहेत, जी वाणी आहे, ही वाणी त्यांना एकदम मधुर आणि जी सत्यता आहे, ही सत्यताचं त्यांना दर्शन होतं. आणि मग तो मिगार जो आहे भगवंतांना नतमस्तक होतो, तथागतांच्या चरणावर येतो, त्याच्या डोक्यावरून भगवंतांनी त्यास उठवले आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवलेला आहे. कुणाच्या? मिगारच्या. मिगार आपल्या असीम कृपेने त्यास धन्य केले. मिगार श्रेष्ठी जो आहे आपल्या सुशील पुत्रवधूला, म्हणजे आपल्या मुलाच्या पत्नीला पुत्रवधूची माहिती सांगताना तो म्हणतो, भगवंत, या श्रद्धाळू महान अशा श्रद्धाळू आणि महान बालिकेनेच मला आपल्या या पावन धम्माचं दर्शनाचा लाभ मिळवून दिला आहे आणि या पावन धम्माच्या दर्शना मी या ठिकाणी लाभ मिळाला आहे. विशाखा ही माझी सून नव्हे, तर ती माझी धम्म माता आहे. आता कोण आहे माझी ती? धम्म आहे. विशाखा आता माझी सून नाही, तर आता मात्र कोण झालेली आहे? आता मात्र ती धम्म माता आहे. कारण धम्माचं जे ज्ञान आहे, धम्माचे जे साक्षात्कार आहे, ते मात्र ती त्यांच्या सुनेमुळं या ठिकाणी त्यांना लाभलेलं आहे किंवा त्यांना मिळालेलं आहे. आणि म्हणून जो मिगार आहे तो काय म्हणतो, भगवंत मला आपल्या या पावन दर्शनाचा लाभ मिळवून दिला. ही विशाखा माझी सून नव्हे, तर ती माझी धम्म माता आहे, कारण हिच्यामुळे माझा आता नवा जन्म होत आहे. मी आजपर्यंत जो आहे अनार्य होतो, अंधश्रद्धेमध्ये तत्पडत होतो, अंधकारामध्ये रुळत होतो, परंतु आता मात्र मी अनार्याचा आर्य झालो आहे.
माझ्या या पुत्रवधूच्या या पुण्याईमुळे आणि अनार्याचा आर्य होत असताना हिच्यामुळे मात्र आता माझा नवा जन्म जन्म होत आहे, मी अनार्याचा आर्य होत आहे. माझ्या या पुत्रवधूच्या पुण्याईमुळेच हा तिचा अभागा जो सासरा होता, हा मी जो अभागा सासरा आहे इतरत्र भरकटत होतो आणि भरकटलेला मार्ग सोडून आता मात्र या ठिकाणी मी कल्याणकारी मार्गाचा अनुगामी बनलो आहे. मिगार श्रेष्ठी व विशाखा यांचे आजपर्यंतचे असलेले नाते कुणाचे होते? सासरा आणि सुनेचे होते. आता हे नाते बदलून ते आजपासून मात्र आतापासून काय झालेले आहेत? बालक आणि मातेचे नातं बनले. विशाखेचे नाव त्या दिवसापासून मिगार माता विशाखा असं या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि तिथपासून या ठिकाणी काय म्हणतात? मिगार माता विशाखा, अर्थातच मिगारची माता असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी असं म्हटलं जातं की धन्य आहे पुण्यशील विशाखा, आपल्या संयम व्यवहाराने, आपल्या सोज्वळ सदाचाराने. तिचा व्यवहार कसा होता? संयम म्हणजे स्वतःवर तिनं नियंत्रण ठेवलं होतं, स्वतःवर संयम ठेवला होता. आणि संयम आहे ती विशाखा आपल्या सोज्वळ सदाचाराने तथा पूर्वजांच्या या श्रेष्ठ शिकवणुकीमुळे आणि या शिकवणुकीवर चालणाऱ्या या नियमनाने तिने आपल्या एकटीचेच नव्हे तर आपले माहेर आणि आपले सासर या दोहोकडील परिवाराची तिने मात्र आता शोभा वाढवली होती. अशी ही मिगारची माता विशाखा बनली होती. आज मात्र आपण या ठिकाणी पाहणार आहोत दानशूर विशाखा. आज काय पाहणार आहोत आपण? दानशूर विशाखा. भगवंत एका श्रावस्ती नगरीमध्ये अनाथ पिंडकाच्या जेतवनामध्ये वास्तव्याला असताना विशाखा आपल्या सख्याबरोबर तथागतांच्या दर्शनासाठी गेली. वंदन करून एका बाजूला बसली आणि भगवंताच्या दर्शनाचा लाभ घेतला. तिने हात जोडून भगवंतांना विनंती केली की भगवंत, माझ्या घरी तुम्ही भोजनासाठी यावं. आणि मग संमती दर्शवून भगवंतांनी त्या ठिकाणी तिला संमती दर्शवली, म्हणजे मूक पद्धतीने संमती दर्शवून मौन राखून भगवंतांनी तिचे आमंत्रण जे आहे स्वीकार केलेलं आहे. आता दुसरा दिवस उजाडला, दुसरा दिवस उजाडला आणि ही विशाखा या ठिकाणी तयारीला लागलेली आहे, कारण माझ्याकडे भिक्खूंचा संघ येणार आहे, तथागत येणार आहेत. आता सगळी तयारी झाल्यानंतर तिने तिच्या दासीला भगवंताच्या त्या विहारामध्ये जेतवनाकडे पाठवलं. त्यावेळेस माहिती आहे आपल्याला वर्षावास असायचे आणि खूप असा पावसाळा असायचा. आणि मग पावसाळा असल्यामुळे त्यावेळेस भिक्खूंना एकच चिवर असायचं.
भिक्खूंना एकच चिवर असायचं आणि तेव्हा त्यांनी ते चिवर बाजूला काढून ठेवलं होतं आणि तो पाऊस मात्र ते त्या उघड्या शरीरावर तो पावसाचा मारा घेत होते. आता ही दासी त्या ठिकाणी गेली. दासींना भगवंतांना बोलवायचं होतं आणि भिक्खूंना बोलवायचं होतं. ज्यावेळेस ती मध्ये जाते त्यावेळेस ती तिच्या ह्या नजरेला हे दृश्य पडतं आणि ती तशीच वापस येते. आणि मग तो वृत्तांत ती मात्र आपल्या मालकिनीला अर्थातच त्या विशाखेला सांगते. आणि मग तिथून विशाखा जे आहे काही निर्णय घेते की मला या ठिकाणी भगवंतासाठी किंवा भिक्खू संघासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि भगवंत आणि भगवंतांचा संघ ज्यावेळेस विशाखेच्या घरी भोजनासाठी येतात, भोजन ग्रहण केल्यानंतर विशाखा बाजूला बसते आणि विशाखा भगवंतांना विनंती करते की भगवंत, मला आपल्याकडनं वर पाहिजे आहेत, मला आपल्याकडनं वर पाहिजे आहेत. तथागत त्यावेळेस भगवंत म्हणतात, विशाखा तुला माहीत आहे का तथागत वरापासून अलिप्त आहेत, म्हणजे ते कोणासच कधीच कसलाच वर देत नाहीत, हे माहीत नाही काय तुला? यावर विशाखा म्हणाली, भगवंत माझे वर हे निर्दोष आहेत, माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी नसून हे जे वर मी मागत आहे ते धम्मासाठी आणि सर्व भिक्खू संघाच्या हितासाठी आहेत. ते भगवंतांनी एक वेळेस निदान ऐकून तर घ्यावं आणि नंतर त्यांना संमती द्यावी. आणि मग भगवंतांनी ऐकून घ्यावं असं म्हटल्यावर भगवंतांनी तिला अनुमती देताच तिने आपले 8 वर पुढील प्रमाणे सांगितलेली आहे. आता विशाखा या ठिकाणी भगवंताला 8 वर सांगते. ते 8 वर सांगत असताना ती म्हणते की मी भिक्खू जे आहेत या भिक्खू संघास त्यांच्या जीवनभर, म्हणजे भिक्खू जे आहेत त्या भिक्खू संघास त्यांच्या जीवनभर वर्षा ऋतूत वापरण्यासाठी अंतर्वस्त्र देऊ इच्छिते. म्हणजे भिक्खूंना जे चिवर असतात ते चिवर या ठिकाणी देण्यासाठी मी माझ्या अजन्म या ठिकाणी अंतर्वस्त्र देऊ इच्छिते. हा पहिला वर आहे. दुसरा वर ती मागत आहे, विहारात मुक्कामास येणारा भिक्खूस जीवनभर भोजन देऊ इच्छिते. आता विहारामध्ये जे भिक्खू येतात आणि या भिक्खूंना सुद्धा मी जीवनभर भोजन देऊ इच्छिते. प्रवासास निघालेल्या भिक्खूस जीवनभर भोजन देऊ इच्छिते. प्रवासाला निघणाऱ्या भिक्खूंना सुद्धा मी जीवनभर भोजन देऊ इच्छिते. आजारी भिक्खूंना जीवनभर भोजन देऊ इच्छिते. आता आजारी भिक्खू असेल आणि तो विहारामध्ये वास्तव्याला असेल तर ते मात्र चारिका करू शकणार नाहीत आणि अशा आजारी भिक्खूंना सुद्धा मी जीवनभर भोजन देऊ इच्छिते. आजारी भिक्खूंना मी औषध उपचार सुद्धा, औषध पाणी सुद्धा देऊ इच्छिते. तद्वतच सहावा वर मागते, आजारी भिक्खूंची सेवा करण्यासाठी. आता जर आजारी भिक्खू पडला तर त्यांची सेवा करण्यासाठी एक दुसरा भिक्खू त्या ठिकाणी असतो आणि असा तो आजारी भिक्खू आणि भिक्खूसाठी दुसरा जे सेवा करणाऱ्या भिक्खूंनाही जीवनभर भोजन देऊ इच्छिते. हा सहावा वर मागते. सातवा वर विशाखा मागते, मी भिक्खूंना सदा सर्वदा यावागू देऊ इच्छिते. यावागू म्हणजे खिचडी. जे वृद्ध असे भिक्खू असतात त्यांना असहाय्य होतं आणि मग त्यांना थोडंसं अल्पाहार घ्यावासा वाटतो. किंवा असे काही भिक्खू असतात की ज्यांना या ठिकाणी, ज्या भिक्खूंना या ठिकाणी आजारी असल्यामुळे त्यांना औषध उपचार घ्यावा लागतो किंवा औषध उपचार या ठिकाणी त्यांना घ्यायचा असतो आणि म्हणून त्यांना अल्पाहार घेण्यासाठी ही अजीवन जी आहे मी खिचडी सुद्धा देऊ इच्छिते, कारण त्यांना ते घेऊन औषध गोळ्या घ्याव्या लागतात. आता हे 7 वर झालेले आहेत, 8वा वर मागत आहे. मी भिक्खुनी संघास उदकसटी देऊ इच्छिते. भिक्खुनी संघास उदकसटी म्हटलं म्हणजे जे महिना म्हणजे महिन्याला जी स्त्री आहे त्या स्त्रीला या ठिकाणी जी महोरी म्हणतो किंवा वर्ष, त्याला दुसरा शब्द प्रयोग आहे जे ऋतुमती होते, तर तिला जे काही वस्त्र लागतात महिन्यातून 4 दिवसासाठी, तर हे महिन्यातून ऋतुमतीचे वस्त्र विशाखा म्हणते मी देऊ इच्छिते भिक्खुनी संघांना. आणि अशा पद्धतीने भगवंतांनी सारे वर जे आहेत हे लक्षपूर्वक ऐकले आणि ते सर्व वर तिच्या स्वतःच्या स्वार्थासाठी होते का? मला हे होऊ दे, मी तुला हे भोग चढवते, मला असं असं प्रसन्न होऊ दे, मी तुला हा हा प्रसाद देते किंवा मी तुला एखादा सोन्याचं काहीतरी चढवते, असं विशाखाच्या या ठिकाणी कामना होत्या का? अशा इच्छा होत्या का? तर नाही. तर विशाखाने या ठिकाणी स्वतःच्या स्वार्थासाठी नसून ह्या विशाखेने ते वर कशासाठी मागितलेले आहेत? धम्मासाठी मागितलेले आहेत, संघाच्या भल्यासाठी मागितलेले आहेत. धम्माच्या नियमनास व भिक्खूच्या दिनचर्यास बाधक नाहीत, म्हणजे त्या संघाला किंवा भिक्खूंना हे वर कसे बाधकही नाहीत, त्यांच्या सोयीसाठी बाधकही नाहीत असे पाहून त्यांनी त्या सर्व वरास मान्यता देऊन विशाखेच्या विनंतीस स्वीकृत केले व विशाखास असे करण्याची भगवंतांनी त्या ठिकाणी तिला अनुमती दिली. वरील सर्व वर बौद्ध भिक्खू भिक्खुनीसाठी आवश्यक आणि उपयोगी आणि समाज कल्याणासाठी उत्तम होते. विशाखासारखी गुणसंपन्न, सुशील आणि आस्थावान म्हणजे श्रद्धावान, आस्थावान तथा श्रद्धाळू उपासिकाच अशा महान वराची या ठिकाणी मागणी करू शकते असं या ठिकाणी भगवंत म्हणतात. म्हणजे हे 8 वर जे आहेत तिने भिक्खू आणि भिक्खू संघाच्या भल्यासाठी मागितलेले आहेत. ही तिची एक वेगळी दानपारामिता होती. पुन्हा या ठिकाणी तिची एक दानपारामिता आहे की एका पौर्णिमेच्या अनुषंगाने ती तथागतांच्या जेतवनामध्ये गेलेली आहे. तथागत ज्या जेतवनात वास्तव्याला होते त्या जेतवनामध्ये मोठ्या उत्साहाने आयोजन केलेलं होतं, कारण पौर्णिमा होती. जे उपसत आपण या ठिकाणी ग्रहण करतो पौर्णिमा, अमावस्या आणि अष्टमी, है ना, 4 महिन्यातले. तर हे उपसत होता पौर्णिमा आणि ते उत्सव त्यावेळेस सुद्धा कसे साजरे करायचे? एखाद्या सणावाने साजरे करायचे. त्या उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते आणि त्या उत्सवात ती विशाखा आली होती. परत जाताना तिने मात्र आपला रत्न जडित हार, जो तिच्या पित्याने तिला एक असा वेगळा रत्न जडित तिला हार बनवून दिला होता, की त्या वेगळ्या हाराची छबी तिच्या सुंदरतेमध्ये भर घालू लागली. मग त्या हाराचं नाव काय होतं? बोला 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 ताई, बरोबर आहे. उभं राहा मग आता. माईक लाव, लावा ना तुमच्या याला. चालू आहे का? हा आहे. विशाखेच्या त्या हाराचं महालता नाव होतं असं सांगा. पुढे तोंड करून.
विशाखेच्या हाराचे नाव रत्नजडित होते.
विशाखेच्या या हारात महालता, महालता म्हटलं ना तुम्ही?
हा. हो.
हां, बोला ना एकदा.
विशाखेच्या हाराचे नाव महालता हे होते.
तर या ठिकाणी विशाखेच्या या रत्नजडित ज्या हाराचं नाव या ठिकाणी आमच्या संगीताताई मस्के यांनी सांगितलेलं आहे. टाळ्यांच्या गजरात आमच्या ताईंचं या ठिकाणी स्वागत असू द्या. जय भीम. तर महालता या रत्नजडित हार जो आहे तो महालता असं या हाराचं काय होतं? नाव होतं. काय होतं? होतं का काल सांगितलं? दिदे होती का तू? नाही. तर महालता ह्या रत्नजडित हाराचं नाव होतं. परत जाताना तिने आपला तो हार, रत्नजडित हार महालता त्या विहारात विसरून गेली. नेहमीप्रमाणे आता आनंद भगवंताच्या सानिध्यात असायचा. आता सगळे उपासक गेल्यानंतर तिथली स्वच्छता आणि काही उचलून ठेवण्याचं काम मात्र कुणाकडे होतं? मग आनंदाकडे होतं. आनंद स्थवीर धम्मदेसेना ऐकून जेव्हा सर्व अनुयायी आपल्या घरी वास्तव्याला जात होते तेव्हा विहाराची पाहणी करीत होता. यावेळी तो हार त्याने तिथे दिसला आणि तो उचलून बाजूला तो त्यांनी ठेवला. मिगर माता विशाखेच्या हे लक्षात आलं की तो हार मी त्या ठिकाणी विसरले आणि आनंदाने मात्र त्या ठिकाणी कुणी आनंद भिक्कुनी, कुणी आनंद भिक्कुनी तो हार आता उचलून ठेवलेला असेल असं त्यांना या ठिकाणी लक्षात आलं. आणि आता त्यावेळेस बौद्ध धर्मामध्ये एक पद्धत होती किंवा ते उपासक या ठिकाणी ते रीत किंवा तो नियम पाळायचे. काय नियम पाळायचे?
जेव्हा या ठिकाणी त्या विशाखाच्या हे लक्षात आलं की त्या आनंद महास्थवीराने भिक्खूने हा हारा स्पर्श केला आहे, तेव्हा बौद्ध धर्मामध्ये त्यावेळेस एक नियम रूढ होता, तो म्हणजे ज्या वस्तूंना बौद्ध भिक्खूचा स्पर्श होत असे, स्पर्श होतो त्या वस्तू त्या अनुयायांनी परत घ्यायच्या नसतात. आणि तेव्हा तिने तो हार भिक्खू संघास दान देण्याचा निश्चय केला. त्याची किंमत आपल्याला माहित आहे, 9 कोटी सुवर्ण मुद्रा एवढी होती. आणि त्याचं घडणावळ जे आहे किंवा कर्णावळ आपण म्हणतो त्याला 1 कोटी सुवर्ण मुद्रा एवढा खर्च लागलेला होता. आता तेवढ्या रकमेस तो हार विकत घेण्याची कोणाची सुद्धा आर्थिक कुवत नव्हती, 9 कोटी सुवर्ण मुद्रा. आणि हे पाहून विशाखेने तो हार आता स्वतःच विकत घेतला आहे. स्वतःच विकत घेतला आणि त्या 9 कोटी सुवर्ण मुद्रेची एक जागा अगदी जेतवनाच्या या पूर्व द्वाराजवळ विकत घेतली आणि त्यावर तेवढ्याच रकमेचा तिने जागा तर घेतली तेवढे विकत, पुन्हा तेवढ्याच रकमेचा त्या ठिकाणी तिने एक भव्य दिव्य असा विहार उभा केला. त्याचे नाव मात्र पूर्वराम विहार होतं. काय नाव होतं? पूर्वराम विहार असं ठेवण्यात आलं होतं. तो विहार मात्र 5 मजली असा विहार होता आणि 500 खोल्याने असा युक्त विहार होता. मग अनाथपिंडक काय किंवा आमची मिगार माता विशाखा काय यांच्या या दानशीलतेला त्या ठिकाणी मर्यादा नाही, कारण अनाथपिंडकाने सोन्याच्या मुद्रा जमिनीवर पसरवून ते जेतवन या ठिकाणी विकत घेतलं होतं आणि मिगार माता विशाखेने 9 कोटी सुवर्ण मुद्रा हा हार विकत घेऊन तिने मात्र एक जागा घेतली आणि ते पूर्ण विहार या ठिकाणी तिने 500 खोल्याचं युक्त असं 5 मजली विहार निर्माण केलेला आहे. त्यांच्या या दानशीलतेला या ठिकाणी मर्यादा नाही. भगवंतांनी आपल्या 45 वर्षावासाच्या कालावधीत भगवंताच्या संबोधीनंतर भगवंताचे वर्षावास किती झाले एकूण? 45. किती झालेले आहेत?
45.
45 झालेले आहेत. संबोधी प्राप्तीनंतरच्या कालावधीत श्रावस्तीस खूप वेळा तथागतांनी भेटी सुद्धा दिल्या. संबोधी प्राप्तीनंतर त्यांचे वर्षावास एकूण 45 झालेले आहेत आणि श्रावस्ती नगरीला तथागतांनी खूप वेळा अशा भेटी सुद्धा दिल्या होत्या. तर तथागतांच्या या ठिकाणी सुमारे 75 वेळा काय झालेले आहेत? भेटी झालेल्या आहेत, केवळ भेटी झालेल्या आहेत. 75 वेळा श्रावस्तीस येऊन गेलेल्या आहेत, अर्थातच त्यांच्या भेटी झालेल्या आहेत. आपल्या एकूण 45 वर्षाच्या या कालावधीमध्ये वर्षावास किती होते एकूण? बोलते वा, 45. एकूण किती? 45. त्यापैकी 25 वर्षावास, किती? 25 वर्षावास एकट्या श्रावस्ती नगरीमध्ये त्यांनी पूर्ण केलेले आहेत. 25 वर्षावास एकट्या श्रावस्ती नगरीमध्ये भगवंतांचे संपन्न झालेले आहेत. त्यापैकी 14 वर्षावास जे आहेत ते अनाथपिंडकाने जे जेतवन भगवंतांना या ठिकाणी दान दिलेलं आहे, त्या 14 वर्षावास अनाथपिंडकाच्या जेतवनामध्ये आणि 11 वर्षावास आता आपण ही विशाखा पाहत आहोत या विशाखेच्या पूर्वराम विहारात पूर्ण केलेले आहेत. आणि म्हणून आपण 14 आणि 11ची जर बेरीज केली तर किती येणार? 25. श्रावस्ती नगरीमध्ये किती वर्षावास झाले? 25 झालेले आहेत. 14 वर्षावास जेतवनामध्ये, 11 वर्षावास विशाखेच्या पूर्वराम विहारामध्ये, या दोन्हीचं जर बेरीज केली तर 25 येते. आणि म्हणून वर्षावास जे आहेत भगवंताचे श्रावस्ती नगरीमध्ये 25 झालेत. भेटी ज्या झालेल्या आहेत ते 75 भेटी झाल्यात, हे लक्षात ठेवायचं आहे. हा, 75 वेळा भेटी, 25 वर्षावास कुठं झाले? श्रावस्ती नगरीमध्ये.
वैशालीला 25.
हे पूर्वराम विहारात पूर्ण केलेले आहेत. एवढ्यात या ठिकाणी हे लक्षात येते की भगवंता श्रावस्तीच्या किती या ठिकाणी ओढा होता. पूर्वराम विहारात साजरे केलेल्या या वर्षावासाचे जी यादी दिलेली आहे, जी विशाखा आपण पाहत आहोत, या विशाखेच्या या विहारामध्ये भगवंताचे 11 वर्षावास झालेत. त्यापैकी कितवा कितवा वर्षावास या ठिकाणी भगवंतांनी त्या श्रावस्ती नगरीमध्ये विशाखेच्या पूर्वराम विहारामध्ये केलेले आहेत. तर ते वर्षावास म्हटलं म्हणजे त्यांनी 22वा वर्षावास केलेला आहे. कितवा? 22वा वर्षावास केला, 24वा केलेला आहे, 26वा केलेला आहे, 28वा केलेला आहे, 32वा केलेला आहे, 34वा केलेला आहे, 36वा केलेला आहे, 38वा केलेला आहे, 40वा केलेला आहे, 42वा केलेला आहे आणि 44वा केलेला आहे. हे सगळे जी माहिती आहे जी अंगुत्तर निकाय अर्थातच धम्मपद जे आहे या धम्मपदामधून विनयपिटक जे आहे या विनयपिटकातून आपण या ठिकाणी विस्तारित केलेली आहे. आणि म्हणून ही मिगार माता विशाखा बद्दल तथागतांच्या या पवित्र वाणीतच सांगायचं जर झालं तर भिक्खू, श्रावक आणि श्राविका तथा उपासक आणि उपासकाच्या क्रमावारीत 67वी, कितवी आहे? 67वी अशी भिक्खू, श्रावक आणि श्राविका म्हणजे ऐकणाऱ्यापैकी श्रावक आणि श्राविकामध्ये तथा उपासक आणि उपासिकांच्या क्रमवारीमध्ये 67वी ही विशाखा होती. तर उपासकांच्या मध्ये जे उपासकांचे त्यावेळेस होते ते उपासकांच्या मध्ये तिचं स्थान जे आहे हे द्वितीय स्थानावर होती.
द्वितीय स्थानावर, तर दायित्वामध्ये जे दायित्व तिचं आहे किंवा दायिकामध्ये ही प्रथम स्थानावर या मिगार माता विशाखेची गणना या ठिकाणी अशा पद्धतीने तथागताने केली आहे. या थेरी गाथा पालीमध्ये विशाखा स्थवीर भिक्खुनीची एक प्रसिद्ध अशी गाथा सुद्धा आहे, ती अशी आहे. करोय बुद्ध सासन यह कत्वा नानु तपत्ती, खिप्प पादानी धो वित्वा एकमते निसीद थाती. अर्थातच धम्मामध्ये अनुशासन पाळणं, धम्मामध्ये काय महत्वाचं आहे? अनुशासन पाळणं, नियम पाळणं. धम्मामध्ये अनुशासन पाळणं आवश्यक आहे. जे नियम भगवंतांनी सांगितलेले आहेत ते म्हणजे पालन जे आहे, धम्म काय आहे हे पालन करण्यावर आधारित आहे. जो पालन करेल तो मात्र धम्मधारी होईल. आणि म्हणून धम्मामध्ये अनुशासन पाळणे आवश्यक आहे. त्यामुळे कधीच पश्चाताप करावा लागणार नाही. केवळ पाय धुवून एकांतात साधना रतच होत जा, असं या ठिकाणी विशाखेचं म्हणणं आहे. आणि अर्थातच विशाखा जी आहे ही एक मिगार माता होऊन गेलेली आहे. या धम्मामध्ये ही विशाखा दानदाती शूर अशी विशाखा या ठिकाणी होऊन गेलेली आहे. अशा या दानशूर आणि दानदात्या या विशाखेला आपण तिच्या दानाला आणि मिगार माता या विशाखेला, ज्या मिगारला या ठिकाणी धम्मामध्ये तिने आणून धम्माचा एक आस्वाद तिने घ्यायला लावलेला आहे किंवा धम्माचं धम्म अमृताचं प्राशन तिने त्या मिगारला या ठिकाणी करायला लावलेलं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी मिगार माता विशाखा म्हटलेलं आहे. तद्वतच या ठिकाणी ही दानशूर जी विशाखा होती तिने हे 8 वर या भिक्खू आणि भिक्खूंच्या साठी जे केलेले होते त्यांच्या भल्यासाठी, त्यांच्या चांगल्यासाठी हे नियम तिने वर मागितले होते. तद्वतच जो आपला रत्नजडित महालता हार सुद्धा तिने भगवंताच्या या धम्मालाच संपूर्णपणे अर्पित केला होता. अर्थातच तिने तो हार खर्च करून तो पैसे जे आहेत तिने 9 कोटी सुवर्ण मुद्रा त्या विहार जो आहे पूर्वरामी विहार तिने भगवंताला या ठिकाणी दान दिलेला आहे. अशा या महान अशा विशाखेला आपण या ठिकाणी त्रिवार साधुवार देऊयात. साधू साधू साधू. प्रतिज्ञा आपण करूया. जीवसृष्टी आहे असीम, ती भवसागर पार नेण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आपणात दोष असंख्य, ते नष्ट करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आहेत सत्य अनंत, ती पूर्ण आकलण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची प्रतिज्ञा आपण करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा रथ पुढे पुढे नेण्याची. साधू साधू साधू. थांबा थोडं. आज.